सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कोपरगाव तालुक्यातील कुंभारी या गावामध्ये रामायण काळातील प्रभू रामचंद्र यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या राघवेश्वर मंदिर असून गोदावरी नदीच्या काठी हे मंदिर मठाधिपती 108 राघवेश्वरानंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थ दानशूर भाविक यांच्या योगदानातून या मंदिराचा जीर्णोद्धार झालाय. गोदावरी नदीचा किनारा लाभलेल्या राघवेश्वरांच्या नावाने प्रसिद्ध असलेल्या रामायण काळात हे राघवेश्वर मंदिर असून राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांनी नव्यानेच बांधलेल्या घाटाचं पूजन करून या घाटावर गंगा दशहरा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या गंगा दशहराचं महत्त्व सांगताना राघवेश्वरानंद गिरीजी महाराज यांनी सांगितलंय की राजा भगीरथाच्या कठोर तपश्चर्येने गंगा प्रसन्न झालीय. भगीरथ राजाला वरदान मागण्यास सांगितलं. भगीरथाने हात जोडून म्हटलं, आई माझ्या 60,000 पूर्वजांच्या तारणासाठी पृथ्वीवर या. गंगाने भगीरथाला सांगितलं, मी नक्कीच पृथ्वीवर येईल, परंतु भगवान शिवशिवाय कोणीही माझा वेग सहन करू शकणार नाही, त्यामुळे प्रथम भगवान शिवला संतुष्ट करा. हे ऐकून भगीरथांनी भगवान शिवाचे कठोर तप केले आणि त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिव हे शिखरावर उभे राहिले. गंगा थेट स्वर्गातून प्रचंड वेगाने येत असताना गंगेचा वेग रोखण्यासाठी शिवशंकराने आपल्या जटांवर गंगेचा वेग घेतला. देवी गंगा ज्या दिवशी पृथ्वीवर आली त्या दिवशी एक अतिशय अनोखा आणि भाग्यवान मुहूर्त होता. तो दिवस ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाचा 10वा दिवस होता. बुधवार होता. हस्त नक्षत्र, व्यतिपात योग, गर योग, आनंद योग, कन्या राशीतील चंद्र आणि वृषभात सूर्य होता. अशा प्रकारे त्या दिवशी 10 शुभयोग झाले होते. या 10ही शुभयोगांच्या प्रभावाखाली जो कोणी गंगा दशहरा उत्साहात गंगा स्नान करतो त्याच्या 10 प्रकारच्या पापांचा नाश होतो. 40 साधू संतांच्या उपस्थितीत आणि मंत्र उच्चाराने संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. यामध्ये लक्षवेधी ठरले ते म्हणजे 134 वर्ष वय असलेले श्री श्री शिवगिरी महाराज आणि 105 वयवर्ष असलेले श्री श्री बहुरूपीगिरी महाराज हे होते. तर राघवानंदगिरीजी महाराज, दिनेशगिरी महाराज, लखनगिरी महाराज, गुलाबगिरी महाराज, गोपालगिरी महाराज, विमलगिरी महाराज, ज्ञानगिरी महाराज, भूषण चव्हाण महाराज कुंभारी, अन्य साधू संत ग्रामस्थ उपस्थित होते. उत्सव समाप्तीनंतर एक 501 किलोचे केशर आंबे यांचा आमरस, मांडे, भजी कुरडई, मटकीची उसळ, आमटी भात, केळी, चक्की, ओली खजूर, अनेक प्रकारचे खाद्यपदार्थांचं साधू संतांना आणि ग्रामस्थांना भोजनदान देण्यात आले. शशिकलाबाई यांनी 375 प्रकारचे नैवेद्य तयार करून अर्पण केले. अनेक ग्रामस्थांनी यामध्ये सहभागी होऊन सढळ हाताने मदत कार्य केले.
मी ॲडव्होकेट संतोष गंगाधरराव चव्हाण, छत्रपती संभाजीनगर येथून आम्ही कालपासून मुक्कामी इथे या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. हा कार्यक्रम पाहून खरंच असं भव्य दिव्य असं वाटलं आणि कुंभमेळा काय असतो याचा परिचय या कार्यक्रमामुळे आम्हाला झालेला आहे.
प्रभू रामचंद्र यांच्या पावन चरणांनी पवित्र झालेल्या या मंदिरामध्ये तसेच त्यांनी स्थापित केलेल्या या पवित्र वास्तूमध्ये आणि शिवलिंगाचं दर्शन करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. तसंच इथं कीर्तन करण्याचं भजन करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, हे आम्ही खूप धन्य समजतो. तसेच येथे 134 वर्षांचे जे मुनी आलेले होते ऋषी, तसेच 110 वर्षाचे एक ऋषी आलेले होते, त्यांचंही दर्शन आम्हाला करण्यास मिळालं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. जवळजवळ 3 वर्षापासून येतो रेग्युलर. एकदम प्रसन्न वाटतं आणि मुक्काम करण्याचा योग पहिल्यांदा आला. बऱ्याच दिवसांनी इच्छा होती, परंतु पहिल्यांदा असा योग आला.
या ठिकाणी नवीन घाटाचं पूजन आमच्या सर्व संतांच्या वतीने या ठिकाणी होतं. त्यामध्ये 134 वर्षाचे असणारे आमचे नवनाथ बाबा आहे, त्यांच्या हस्ते होतं. आणि जगद्गुरू जनार्दन बाबांचं कार्य सगळेजण करता अनमोल आहे, परंतु हनुमान दादासारखं काम करणारे आमचे शिवगिरी बाबा त्यांच्या हस्ते या दोन महात्म्याच्या हस्ते सर्वांच्या वतीनं पहिल्या पायरीवर गंगेचं श्रीफळ फोडून पायरीचं पूजन होईल. अनेक भक्त येत राहतील, जात राहतील, आनंदित होऊन जातील अशी गंगामाईकडे प्रार्थना करू. आणि ह्यावर्षी पाऊस चांगला येऊ द्या, चांगले पिकं पाणी येऊ द्या, सगळे जिकडे तिकडे सुख शांतीचे वारे नांदो. 2025चा गंगा दशहार याच्यापेक्षा 4 पटीनं मोठा हो. यानंतर आमचे नवनाथ बाबा 134 वर्षाचं वय आहे, ते 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतात. पण अजून देवाने चांगलं.
जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.